श्रीकृष्ण विद्यालयाने अनोख्या पद्धतीने केले रक्षाबंधन साजरे. पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी विद्यार्थिनींचे केले कौतुक.
वापरता ते वापरायची काय गरज नाही. याच्यातून इन्स्टाच्या याच्यामधून आपण तुम्ही फोटो अपलोड त्याच्यामधून बरेच गुण आपले फोटो आणि
किल्ले धारूर. धारूर तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रस्थानी असलेल्या श्रीकृष्ण इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींनी आज अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरे केले आहे.
दाखल इन्स्टाचे फोटो
चोवीस तास जनतेच्या रक्षणासाठी कार्यरत असणाऱ्या पोलीस बांधवांना श्रीकृष्ण विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी राख्या बांधून आमचे रक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे.
त्या मुलीचं सगळं आयुष्य की आपण फक्त त्या इंस्टाग्राम अकाउंटमध्ये जर आपलं आयुष्य खराब होत असेल, नाव
त्याचबरोबर यावेळी पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी सर्व विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले.
ते सांगितलं
पोलीस ठाण्याचे कार्य कसे चालते याबद्दल त्यांना संपूर्ण माहिती दिली. या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी सर्व पोलीस बांधवांना राख्या बांधल्या आहेत.
किंवा शेजारच्या कॉलनीत मोठा
त्याचबरोबर विद्यालयाच्या परिसरामध्ये असलेल्या वृक्षांना देखील राख्या बांधून ते वृक्ष जतन करण्याची विद्यार्थिनींनी शपथ घेतली आहे.
काहीतरी मोठा इश्यू झाला तुम्हाला रात्री चौकशी जाताना
झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश या विद्यार्थिनींनी सर्व समाजाला दिला आहे.
जागा आली किंवा काय करणार काय करणार
यातून एक रक्षाबंधन अनोख्या पद्धतीने या विद्यार्थिनींनी साजरे केले आहे.
आई बाबांना सांगितलं
श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल दरवर्षीच विविध उपक्रमाने विविध सण साजरे करते.
एकशे बारा.
यातून सर्व उपस्थितांचे आभार श्रीकृष्ण इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य बाळासाहेब राठोड यांनी मानले आहेत.